जगावर पुन्हा कोरोनासारखं महाभयंकर संकट. चीनमध्ये सापडला नवा व्हायरस. जगाला धडकी भरवणारी माहिती समोर. नाशिकमध्ये अनधिकृत धार्मिक स्थळावर तणाव. कारवाईवरून हिंदू आणि मुस्लिम संघटना आक्रमक. सात दिवसांसाठी आंदोलन स्थगित. वाल्मिक कराडला जेलमध्ये मटण आणि व्हीआयपी ट्रीटमेंट. सुरेश धस यांचा आरोप. धनंजय देशमुखांकडे पुरावे असल्याचीही दिली माहिती. जालन्यातील पेपरफुटी प्रकरणी तिघांना अटक. साम टीव्हीच्या बातमीचा दणका. सीएससी केंद्र चालकासह एका शिक्षिकाला बेड्या. महाकुंभात महिलांच्या आंघोळीचे व्हिडिओ काढणाऱ्याला सांगलीतील तरुणाला बेड्या. टेलिग्राम चॅनलवर व्हिडिओची दोन हजारात विक्री. चॅम्पियन ट्रॉफीमध्ये उद्या क्रिकेटच्या मैदानात भारत पाकिस्तान युद्ध. पाकिस्तानला लोळून क्वार्टर फायनलमध्ये तिकीट कन्फर्म करण्याची भारताला संधी.